नमस्कार, आपण पाहता महाराष्ट्र न्यूज. कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड या बाजार समितीच्या नियोजन शून्य व गैरकारभाराच्या विरोधामध्ये आज इथं रिसोड तहसील कार्यालय इथं धरणे आंदोलन इथं करण्यात येत आहेत. तर यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बबनराव सानप, माजी संचालक डॉक्टर चंद्रशेखर देशमुख आणि आरूसाहेब इथं उपस्थित आहेत. तर हे जे धरणं आंदोलन करण्यात येत आहेत, तर यांच्या काय मागण्या आहेत याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. जे धरणे आंदोलन करत आहेत, जे संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे बबनराव सानप यांच्याशीच आपण यांच्या काय मागण्या आहे याबाबत आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया आपण इथं घेऊ. साहेब, आपण हे जे धरणं आंदोलन केलं आहे तर काय मागण्या आहे आपल्या या धरणे आंदोलनाच्या बाबतीत? म्हणजे आपण जे मागण्या करत आहे तर तहसील कार्यालयावर, तर ते आपल्या मागण्या काय आहेत?
नवीन सभापती काळात भूखंडाचा फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि शेष जे काही पैसे जमा होते आधीच्या सभापतीच्या काळात, त्यात बऱ्यापैकी खर्च या मागच्या 1-2 महिन्यात झालेला आहे, म्हणजे खातंच नील झालेलं आहे. तर भ्रष्टाचाराच्या फार मोठा भ्रष्टाचार चालू आहे, म्हणून आम्ही नाईलाजास्तव धरणे आंदोलनात बसलेलो आहे. शासनाने त्यांच्यावर कारवाई करायलाच हवी असं आमचं मत आहे.
आत्ताच आपण जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत बबनरावजी सानप यांच्याशी आपण आत्ताच यांची प्रतिक्रिया घेतलेली आहेत. यांचं म्हणणं असं आहे की ह्या खूप भ्रष्टाचार झाला आहे आणि याची चौकशी व्हायलाच पाहिजे. तर आपल्यासोबत आता इथं आरू साहेब इथं उपस्थित आहेत. साहेब, या काय मागण्या आहे आपल्या या आपण जे धरणे आंदोलन केलं आहेत यावर आपली काय मागणी आहे?
रिसोड बाजार समितीमध्ये मागच्या प्रशासकाच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं आमच्या निदर्शनास आल्यामुळे आम्ही जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था वाशिम तसेच विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्यानंतर त्यांनी विभागीय स्तरावर एक चौकशी लावली. त्यामध्ये विशेष लेखापरीक्षक अधिकारी अ वर्गाचे अकोला जिल्ह्याचे अधिकारी या ठिकाणी तपासणीसाठी पाठवले. त्यांनी तपासणी केली असता त्यामध्ये 4 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचे निष्पन्न झाले. त्याचा अहवाल आम्हालाही त्यांनी अहवाल दिला होतो. त्या अहवालावर कारवाई होण्याबाबत आम्ही वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारी देऊनसुद्धा त्यावर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई होत नसल्यामुळे या ठिकाणी आम्हाला धरणे आंदोलन द्यावं लागत आहे. तसेच बाजार समितीमध्ये आदर्श आचारसंहिता चालू असताना, विधानसभेची आदर्श आचारसंहिता चालू असताना, विधानसभेचे स्वतः उमेदवार असताना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पणन संचालकांनी घालून दिलेले निर्बंध सर्व डावलून करोडो रुपयाचा घोटाळा या ठिकाणी करून जे चुकीच्या पद्धतीने गाळे करारनामे करून दिलेले तर हे कोणत्याही शेतकऱ्याला किंवा संचालक मंडळाला विश्वासात न घेताना केलेले आहेत.
तेही गाळे खुल्या पद्धतीने हराशी व्हावे व त्या खुल्या हराशी पद्धतीने जर हे गाळे झाले असते तर लाखो रुपये त्या ठिकाणी अनामत म्हणून, भाडे म्हणून आणि शेतचे जे पैसे आहेत हे त्या ठिकाणी जमा झाले असते. तसेच शेतकऱ्यांना या ठिकाणी व्यवस्थेसाठी शेतकरी सदन शासनाने करोडो रुपये अनुदान देऊन बांधकाम केलेलं आहे, परंतु त्या शेतकरी सदनामध्ये आज रोजी जे बाजार समितीचे चौकीदार निवासस्थान आहे ते निवासस्थान विक्री केलं. विक्री केल्याच्यानंतर त्या चौकीदाराला या शेतकरी सदनामध्ये जिथं आलेल्या शेतकऱ्याची व्यवस्था व्हायला पाहिजे त्या ठिकाणी त्याला चूल पेटवून त्या ठिकाणी सर्व त्या शेतकरी सदनाची धूळधाण करत आहेत. या सर्व बाबीला आळा घालण्यासाठी आम्ही वारंवार शासनाला, प्रशासनाला निवेदन दिलेलेच आहेत. या निवेदनावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्हाला धरणे आंदोलन द्यावं लागत आहे. याही पुढे जाऊन आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार. त्याही पुढे जाऊन जर न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायिक मार्गाने उच्च न्यायालयाचा मार्ग पत्करून न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाही, ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे. सर्व शेतकऱ्यांना न्याय जर मिळाला तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आत्ताच आपण जे आरू साहेब आहेत यांची प्रतिक्रिया घेतलेली आहेत. यांचं म्हणणं असं आहे का 4 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची चौकशी ही व्हायलाच पाहिजे. चौकशी झाली आहे, त्याच्या अहवालावर कारवाई झाली पाहिजे. आता आमचे माजी संचालक चंद्रशेखर देशमुख साहेब इथं उपस्थित आहेत. आपण हे जे धरणे आंदोलन करत आहेत याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. साहेब, आपण आज तहसील कार्यालयासमोर जे धरणे आंदोलन करत आहेत तर आपली काय मागणी आहे यामध्ये?
सर्वप्रथम या धरणे आंदोलनाच्या जे 4 लोकांनी निवेदन देऊन धरणे आंदोलन बाजार समितीच्या गैरप्रकाराच्या बाबतीत केलेलं होतं, त्याला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही समर्थन दिलं होतं. त्या समर्थनाच्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत, बाजार समितीचा 2009 ते 2019पर्यंत मलाही संचालकपदाचा अनुभव असल्यामुळे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. व्यापाऱ्यांचा जे शेषच्या बाबतीतला प्रश्न आहे की शेष जो थकीत आहे तो रिकवर होणे ही महत्त्वाची मागणी आहे. आदर्श आचारसंहितेच्या पिरियडमध्ये बाजार समितीत जे काही भूखंड गाळे व इतर अनियमितता, देयकं देण्यातल्या बाबतीतली जी अनियमितता झालेली आहे त्याची सखोल चौकशी करावं अशी त्यांची जी मुख्य मागणी आहे ती, शेतमालाला भाव, शेतकऱ्यांच्यासाठी सोयीसुविधा निर्माण करणे या बाबतीतल्या त्यांच्या ज्या रास्त मागण्या होत्या त्यामुळे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजणांनी त्यांच्या मागण्याला व त्यांच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आताच आपण चंद्रशेखर देशमुख साहेब यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीसुद्धा हे जे आंदोलन आहेत आणि हे आंदोलन करते आहेत यांच्या मागण्या रास्त आहेत, याकरिता त्यांनी यांच्या या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद. आचारसंहिता काळात नियमबाह्य केलेले जे भूखंड वाटप होतं यामध्ये काय घोटाळा झालेला आहेत याबद्दल आपण जे माजी संचालक घनश्यामजी मापारी साहेब इथं या आंदोलनाला उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया घेऊ. साहेब, हे आदर्श आचारसंहितेमध्ये जे हे आपले गाळे जे दिले होते त्यामध्ये किती रुपयाचा घोटाळा झालेला आहे?
याच्यात तर आकडे वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येत आहेत आणि लोकांच्या सांगण्यावरून जे आकडे येत आहेत ते करोडो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. वास्तविक पाहिलं तर भूखंड वाटप ही शेतकऱ्याच्या समोर आणि सर्व लोकांच्या समोर पारदर्शकपणानं वाटप प्रक्रिया ही व्हायला पाहिजेत. खुल्या हराशीने जर वाटप प्रक्रिया जर झाली तर जास्तीत जास्त ज्या पद्धतीनं जो काही भाडे आणि अनामत रक्कम देईल अशा लोकांना ते दिलं पाहिजे असं माननीय पणन संचालक साहेबांचं बंधनकारक आहे. तसे असतानासुद्धा सर्व नियम डावलून कुठल्याही संचालकांना माहीत नाही, लोकांना तर सोडा संचालकांना माहीत नाही, कुठल्या वृत्तपत्रात जाहिरात दिली हे आम्हाला माहीत नाही. सर्व माध्यमांचे सर्व प्रतिनिधी येतात, तुम्हालाही माहीत असेल कुठे कुठे वृत्तमानपत्रात मी जाहिरात माझ्या निदर्शनास दिल्याचे आले नाही. म्हणून याच्यामध्ये फार मोठा घोटाळा झाला आणि हा घोटाळा झालेला आहे, हे घोटाळा निदर्शनास आणला पाहिजेत आणि त्या माध्यमातून शासनानं याच्यावर लक्ष घालून याच्यावर कडक निर्बंध लादले पाहिजेत आणि झालेला नियमबाह्य पद्धतीने जे जे करारनामे झाले असतील, भूखंड वाटप झाले असेल, ती संपूर्ण प्रक्रिया रद्द केली पाहिजेत आणि पुन्हा नव्यानं पारदर्शकपणानं प्रक्रिया ही राबवल्या गेली पाहिजेत असं आमचं या ठिकाणी मत आहे.
नाही, तरी पण हा जो गाळे वाटपचा जे हा घोटाळा झालेला आहे तरी अंदाजे किती कोटी रुपयाचा हा घोटाळा असेल अशी आपल्या अंदाजित म्हणजे किती घोटाळा झाला, किती रुपयाचा झाला असे एक अंदाजी किंमत?
तसं मला सांगा, चोर चोरी करत असताना काही पुरावे थोडी सोडतो. करोडो रुपयाचा घोटाळा झाला एवढं नक्कीच. जर पारदर्शकपणानं केला असता तर घोटाळा झाला नसता. घोटाळा झाला हे नक्की आहे. एक केवढ्याचा झाला, किती झाला हे तर जनतेतून माहिती आहे, तेच सांगू शकतील. नेमकं किती झालं तर आपण त्यांना बी विचारलं पाहिजेत. आणि इतक्या घाईघाईनं आणि इतक्या गडबडीनं का भूखंड वाटप प्रक्रिया केली? म्हणजे 5-10 रोजी ठराव होतो, दुसऱ्या दिवशी परवानगी येते आणि तिसऱ्या चौथ्या दिवशीच करारनामे केले जाते. इतकी काय प्रक्रिया गडबड होती?
आत्ताच आपण जे माजी संचालक आहेत घनश्यामजी मापारी यांची प्रतिक्रिया आपण घेतली आहे. यांचं म्हणणं असं आहे का कोणत्याही संचालक जे होते त्यांना कोणतीही माहिती नसताना आणि कोणत्याही वृत्तपत्रामध्ये कोणतीही जाहिरात नसताना एवढ्या घाईघाईने हे गाळे वाटपाचं जे वाटप केले आहेत यामध्ये करोड रुपयाचा घोटाळा झालेला आहे असं यांनी जे माजी संचालक घनश्यामजी मापारी आहेत यांनी असे म्हटले आहेत. तर धन्यवाद.
बाजार समिती भूखंड घोटाळा, भ्रष्टाचाऱ्यांना भ्रष्टाचाऱ्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. समिती वाचलीच पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समिती भ्रष्टाचारी लोकांना न्याय मिळाला पाहिजे. भ्रष्टाचारी लोकांना शासन शासन झालंच पाहिजे.
लोकांना न्याय मिळाला पाहिजे.